हाय फ्रेंड्स, आज आपण पाहूया खमंग आणि कुरकुरीत अशी बटाटा कांद्याची कुरकुरीत अशी भजी. ही भजी खूप छान होतात आणि बाहेर पण मस्त छान पाऊस पडत आहे. तुम्ही नक्की करून पहा. हे पहा, दोन बटाटे घेतले आहे, छानपैकी किसून घ्यायचे. किसून घेतले आहे बटाटे आणि स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेतले आहे. एक वाटी तांदूळाचं पीठ, एक वाटी बेसन आणि कांदे दोन घेतले आहे पातळ कापून, एक वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली, एक चमचा मीठ, आलं लसूणची पेस्ट, हळद एक चमचा आणि मालवणी गरम मसाला एक चमचा. हे पहा, करून घेऊया, मिक्स करून घेऊया. कांदा बटाटा एकजीव करून घ्यायचा, कोथिंबीर, सर्व मसाले, आलं लसूण आणि मिरचीची मी पेस्ट घेतली आहे, गरम पण मसाला घेतला आहे. तुम्हाला मसाला पाहिजे तर मसाला घ्या, आलं लसूणची पेस्ट पाहिजे आलूची आलं लसूणची पेस्ट घ्या. मी आलं लसूणची पेस्ट घेतली मिरचीची आणि मसाला घेतला आहे, अर्धा चमचाच घेतला आहे मसाला. एकजीव करून घ्यायचं, छानपैकी मिक्स करायचं. मीठ असल्यामुळे त्याला पाणी सुटतं, पाच मिनटं ठेवायचं. खूप छान होतात ही, कुरकुरीत होतात भजी. हे पहा, पाच मिनटं झाली आहे आपली. आता बेसन घालून घे घेते मी, थोडं थोडं घालून घ्यायचं. चार चमचे घालून घेतले. आता तांदूळाचं पीठ तीन चमचे आणि आता एकदम एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. आणि पीठ आपल्याला लागेल तसं घ्यायचं. हे पहा, एकजीव करून घ्यायचं. आणि घेतलं मी तांदूळाचं पीठ, पहिले तीन चमचे घेतले, आता दोन चमचे. एकदम नाही घालायचं, थोडं थोडं घालून घ्यायचं. पहिले चार चमचे घेतले होते, आता मी तीन चमचे घातले. मिक्स करून घेते छानपैकी.
तांदूळाचं पीठ एक वाटी घेतलं होतं. तांदूळाचं पीठ घालायचं, सर्व घालून घेतलं तांदूळाचं. एक वाटी लागलं मला पीठ. तांदूळाच्या पिठाने काय होतं, भजी आपली कुरकुरीत होतात. सोडा मी अजिबात नाही घातला, सोडा नाही घालायचा. सोडा घातल्यावरती अशी हे होणार, कुरकुरीत नाही होणार. तांदळाच्या पिठाने कुरकुरीत होतात भजी, खूप छान होतात भजी. तुम्ही पण नक्की करून पहा. हे पहा, आपलं कडकडीत तेल गरम झालं आहे, घालून घेऊया. आपल्याला पाहिजे तेवढी घालून घ्यायची, छोटी तर छोटी, मोठी तर मोठी घालून घ्यायची. घालते वेळी गॅस ना स्लो करायचा आणि घालून झाल्यावर फास्ट करायचा. आणि भाज एकदम भजी कुरकुरीत करायची, अजिबात घाई करायची नाही. खूप छान होतात ही भजी, मस्त होतात. आरामात परतून घ्यायची. फास्ट करायचा आता गॅस, फास्ट गॅसवर भाजून घ्यायची. आरामात परतून घ्यायची, खूप छान होतात. हे पहा, मस्त कलर आला आहे, खरपूस भाजली आहे, मस्त छान भाजली आहे. अशी कुरकुरीत व्हायला पाहिजे. हे पहा, मस्त झाली आहे, खूप छान झाली आहे, मस्त झाली आहे भजी. हे पहा, कुरकुरीत झाली आहेत, मस्त झाली आहे बघा. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.